चला तर जाणून घेऊया नुकताच पार पडलेल्या IPL 2025मधील विजेत्या संघाला आणि खेळाडूंना किती बक्षीस आणि रक्कम मिळाली आहे, तर बघूया. IPL विजेता संघ रॉयल चॅलेंजर्स बँगलोर यांना मिळालेले आहेत 20 कोटी. उपविजेता पंजाब किंग्स 12.5 कोटी. तसेच हंगामातील फेअर प्ले अवॉर्ड मिळाले आहे चेन्नई सुपर किंग्सला, त्यांना मिळाले आहेत 10 लाख रुपये. ऑरेंज कप सर्वाधिक धावा साई सुदर्शन यांना मिळालेले आहेत 10 लाख रुपये. तसेच पर्पल कॅप सर्वाधिक विकेटसाठी प्रसिद्ध कृष्ण याला मिळाले आहेत 10 लाख रुपये. अन्य पुरस्कार: IPL 2025 हंगामातील उदयोन्मुख खेळाडू साई सुदर्शन याला मिळाले आहेत 10 लाख रुपये. हंगामातील सुपर स्ट्रायकर वैभव सूर्यवंशी याला मिळाले आहे एक कार. तील फॅन्टसी प्लेयर साई सुदर्शन 10 लाख रुपये. हंगामातील मालिकावीर सूर्यकुमार यादव याला मिळाले आहेत 10 लाख रुपये आणि हंगामातील सर्वाधिक चौकार आहेत साई सुदर्शन याला मिळाले आहेत 10 लाख रुपये. तसेच हंगामातील सर्वाधिक षटकार यासाठी मिळाले आहेत निकोलस पुरन याला 10 लाख रुपये. हंगामातील सर्वोत्तम झेल यासाठी कामिंडू मेंडिस याला मिळाले आहेत 10 लाख रुपये. हंगामातील सर्वाधिक डॉट बॉल मोहम्मद सिराज याला मिळाले आहेत 10 लाख रुपये. तर अशी ही माहिती नक्कीच आवडली असाल, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.